हे हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, श्रद्धा's व्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज संडेला आमच्याकडे गावातल्या मंडळींची Gate too gader पार्टी आहे. तर त्याच्यासाठी हे इथे मी चिकन मसाले लावून ठेवते आहे. आता सकाळी संध्याकाळी पार्टी आहे, तर संध्याकाळी सगळेजण येणार आहेत. तर त्याच्यासाठी हे मी चिकन सगळे मसाले लावून ठेवले. दिवसभर छान मुरलं की संध्याकाळी चिकन पण त्याचं छान होईल. आणि पार्टीसाठी चिकन रस्सा आहे आणि इंद्रायणी राईस आहे. फक्त दोनच मेनू करणार आहे त्याच्यासाठी.
आणि जेवताना आहे ना तुम्ही सांगते तुम्हाला.
आता असंच हे पातेलं मी आता फ्रीजला ठेवून देणार आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे, तर मी इथे म्हणजे संध्याकाळचे पाच वाजले, तर मी आत्ता स्वयंपाक करायला घेते. तर पंधरा लोकांचं करायचं म्हणजे थोडा जास्त वेळ लागेलच, म्हणून मग मी लवकर घेतले करायला, कारण की सगळेजणं सात वाजल्यापासून येणार आहे. सातचं टायमिंग दिले, तर जसं जसं सगळ्यांना वेळ मिळेल तसं तसं ते येतील. तर त्याच्या आधी मग म्हटले जेवण करून रेडी राहावं. तर इथे मी पातेले घेतले, पातेल्यामधले तेल टाकले. ते गरम झाल्यानंतर मी खोबरं आणि कांद्याचं वाटण टाकणार आहे.
ना उजेड कमी पडतो ना. त्याच्यामुळे.
आणि मी इथे नॉनव्हेज करताना म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असेल, तर मग मी नॉनव्हेज करत असेल, कोणतीही भाजी करत असेल, तर पहिलं आधी तेल टाकते आणि त्याच्यानंतर मसाला टाकते. कांदा टोमॅटो मी नाही टाकत त्याच्यामध्ये, कारण मी नॉनव्हेज करत असताना किंवा व्हेज करत असताना जो मी मसाला वापरते तो म्हणजे सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये भाजून असतात. आलं लसूण, त्याच्यानंतर कांदं खोबरं आणि पांढरे तीळ टाकते मी त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर, असं सगळंच टाकते. तर त्याच्यामुळे मी फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटोचा यूज नाही करत आहे. डिरेक्टली तेल टाकते आणि त्याच्यामध्ये मसाला चांगला परतून घेते. दहा पंधरा मिनटं परतून घ्यायचा, त्याला चांगलं तेल सुटू द्यायचं आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मसाला ॲड करायचे. इथे मी भाजी करते तर उजेड येत नव्हता, त्याच्यामुळे इथे एक बल्ब लावला आणि आता चांगलं दिसत आहे, उजेड दिसत आहे व्हिडिओ काढताना. तर इथे ना मसाल्याला छान तेल सुटलं आहे.
इथे खान कांदा खोबऱ्याचा मसाला परतून झाला ना की मग मी पुन्हा आपले मसाले टाकणार आहे. लाल तिखट, कांदा लसूण, धने पावडर, गरम मसाला आणि थोडंसं मीठ, हळद, हे सगळे पुन्हा एकदम मसाले मी ॲड करणार आहे. ऑलरेडी आपण ते चिकनला लावून घेतले, तरी एकदा ह्याच्यामध्ये पण थोडे थोडे ॲड करून ते एकजीव करून घेणार आहे. आता इथे सगळे मसाले टाकल्यानंतर चिकन टाकणार आहे आपण आणि ते दहा ते पंधरा मिनटं वाफेवरती चांगलं परतून घेणार आहे. त्याला वाफेवरतीच शिजवून घेणार आहे. आता ते मिक्स करून घेऊया. इथे चिकन मिक्स करून घेतलं आहे आणि आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण त्याला वाफेवरती शिजवून देणार आहे. तोपर्यंत बाजूलाच भात घालण्यासाठी पाणी उकळ उकळवत ठेवलं आहे. बघूया पाणी गरम झालं आहे का. आता यामध्ये ना थोडंसं जिरं, तमालपत्र आणि तूप घालणार आहे. जेव्हा नॉनव्हेज असेल तेव्हा राईसमध्ये तूप तर हवंच. असं राईसमध्ये तूप टाकलेलं आणि त्याच्यावरती चिकनचं किंवा मटनचं रस्सा खूप अप्रतिम. आता इथे परत एकदा तांदळाच्या पाण्याला उकळी येईपर्यंत चिकन आता परत एकदा मिक्स करून घेऊया. त्याला थोडं थोडं पाणी सुटलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकूया. गरम पाण्याने आहे तीच चव राहते भाजीला, त्याच्यामुळे गरम पाणी करूनच टाकायचं, गार पाणी नाही. आता इथे मिक्स करून घेते. इथे थोडं थोडं पाणी करून ते मिक्स करून घेते, म्हणजे किती पातळ आहे घट्ट आहे ते कळेल म्हणून थोडं थोडं टाकून मिक्स करून घेते.
नाही होत. टाका टाका सगळं.
आता इथे माझ्या मदतीला हे पण आहेत, यांना पण घेतले, कारण की ते चिकन जास्त असल्यामुळे ना ते फिरवताना हात दुखवायला लागला जास्त, त्यामुळे ह्यांना पण मी हेल्पसाठी घेतले. आणि इथे बघा चिकनला किती भारी कलर आलाय आणि शेवटी नंतर त्याला आपण कसुरी मेथी टाकणार आहे.
वाव,
आता इथे पाण्याला चांगली उकळी आले तर स्वच्छ तांदूळ धुवून घेऊन
लय भारी काम केलं.
ते आता पाण्यामध्ये टाकते.
आता इथे चिकन आणि भात होईपर्यंत, राईस होईपर्यंत कांदे सोलून ठेवते, म्हणजे नंतरला बरं पडेल. एका बाउलमध्ये ते कांदे सोलून धुवून ठेवते, नंतर ह्यांना सगळ्यांना ते सोपं जाईल काम करायला म्हणून. आणि आमच्या नवरा बायकोचं कसं आहे ना की आमच्याकडे घरी कोणी जेवायला येणार असेल ना तर खूप त्यांचं जेवण जे आहे, स्वयंपाक जे आहे ते दोघं मिळून आम्ही आनंदाने करतो आणि ते खाऊ घालतो. कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नाही. इथे आता फायनल चिकन झाले, चांगली उकळी आली आणि त्याला चांगली तरी पण सुटले. तर आता इथे चिकन शिजलं आहे आणि आता आपण भात पण बघूया. तर भात आता झाले. इथे ना मी सुरुवातीला सुविचार मांडलाय की मनात श्रद्धा असेल तर ते देव जवळ असतो. म्हणजे जर तुमच्या मनात देवाविषयी खरी भक्ती आणि विश्वास असेल तर तो देव तुमच्यापासून दूर नसतो, तो तुमच्या जवळच असतो, त्याचा असा अर्थ आहे. इथे मी कांदे सोलून ठेवले बाऊलमध्ये आणि इथे लिंबू पण त्यावर ठेवून देते, म्हणजे नंतर गडबड नाही होणार आहे. आणि इथे फायनली फायनली सगळ्यांच्या गप्पा झाल्या, काही विषय झाले त्यांचे आणि इथे सगळेजण जेवायला बसलेत. तर माझा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then bye.